नमस्कार, मी एकता, माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे तुळशीची लग्न आणि त्याचीच तयारी इकडे मृणाली करते. तर ती आता इकडे तुळस धुते. ती धुवून झाल्याच्या नंतर मस्तपैकी आम्ही तुळशीला सजवणार आहोत. त्यानंतर आम्ही इकडे नवरा नवरीसाठी केळीचं खोड आणून ठेवलंय. ह्या केळीच्या खोडापासून आम्ही नवरा नवरी बनवणार आणि मस्त आज तुळशीचं लग्न जोरात साजरं करणार आहे. फटाके आणायला गेलाय आर्यन.
एका बाजूला मृणाली तुळस धुवत होती आणि दुसरीकडे मी आणि काका केळीच्या झाडापासून नवरा नवरीचे शेप कट करत होते.
झाले ताई नवरा नवरी.
नवरी बारीक केला, झेंडू पडला. हे ही नवरी, हा नवरा आणि आमच्या करवल्या बघा. हे बघ किती माणसं आलेत बघा आमच्या लग्नाला. आमच्या करवली आज लेहेंगा घालणार आहे, घागरा.
लेहेंगा घागरा.
नवरा नवरीचा मेकअप झाल्यानंतर त्यांना तुळशीमध्ये ठेवून तुळशीला छान असे ठिपक्यांनी सजवलं. त्यानंतर आम्ही संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीसाठी लागलो.
मोदक करायला नाही.
हाय, आज आम्ही बनवणार आहोत hotpot. तर त्याचीच तयारी चालली आहे. मला खूप दिवसापासून hotpot खायची इच्छा होती, घरी बनवलेला. आमच्या इथे hotpot मिळत नाही, तर मग मी आज स्वतः घरी बनवणार आहे. बघूया, पहिला प्रयोग आहे, कसा होतोय ते बघूया. आम्ही इथे सगळ्या भाज्या चिरतोय, मोमोज बनवतोय आणि मग नंतर सगळ्या भाज्या आणल्या. तिथे कोबी आहे, गाजर आहे, शिमला मिरची आहे,
शिमला मिरची आणि काकडी कशासाठी आणली असते सांग?
काकडी किमची बनवण्यासाठी आणले <laughs> आणि हे आहेत ते स्वीट कॉर्न आहेत. तर अशा सगळ्या भाज्या आणल्या, त्या आम्ही आता चिरतोय. म्हणजे आता थोडीशी तयारी करून घेतोय आणि त्यानंतर मग भेटूया.
रात्री.
तर आता आमची मोमोजची तयारी चालली आहे. मोमोजचं आतलं फिलिंग बनवते. आता फिलिंग माझ्यामध्ये नाही आहे, पण मोमोजमध्ये आहे. मुलीने छान असा मोमो तयार केलाय.
क्यूटसा.
क्यूट आहे ना? क्यूट आहे ना?
हम्म.
क्यूट आहे. आणि हे एकुताईने केले, <laughs> हे माझे आहेत.
हम्म. रागीट वाटतायत.
रागीट.
मृणाली पहिल्यांदाच तुळशीच्या लग्नासाठी गावाला आलेली, त्यामुळे ती खूप एक्सायटेड होती आणि सगळी कामं मन लावून करत होती.
तर अशी छान अशी रांगोळी काढली मृणालीने.
ए, माझंच नाव सांग.
आणि हे आमचे नवरा नवरी. आणि मृणाली, आता तू काय तयार करणार आहेस, कशासाठी?
पुष्पगुच्छ. आणि ते लग्न झाल्यावर देतात नाही का?
मृणालीला हे खरंच नवरा नवरी वाटतायत. आज जेवणाला काय, लग्नाचं जेवण काय आहे?
Hotpot, momos, chicken momos, chicken steam, chicken fried आणि व्हेज मोमोज, अजून hotpot, नूडल्स.
hotpot.
hotpot जे काय येतं ते सगळंच.
ते मंचुरियन बनवतोय. दुपारी मोमोज बनवून झाले, आता मंचुरियन बनवतोय. सगळं बनवून झालंय, फक्त आता खायचं आहे.
खायचं बाकी आहे, सगळं फक्त बनवतोय.
फक्त बनवतोय, खात काहीच नाहीये. तर बघूया आमचा hot pot कसा. ग्रीन चिकन बनवतोय. हे फक्त आणि फक्त बाबांसाठी, बाबा आणि काकांसाठी आहे. किती पदार्थ केले सकाळपासून?
अरे यार भरपूर.
आणि आमचा ग्रेव्हीचा शेफ आहे आर्यन. बघू.
बघते.
अय वाव, काय कलर आलाय ग्रेव्हीला, वा खरंच छान. आमच्याकडे सगळेच शेफ बनले आणि आजी इकडे बसून मजा बघते. आणि हा आजीचा लाडका नातू. आज आम्ही सगळे शेफ. झाली, चला लवकर.
बाबांचं जेवण पण झालं इकडे.
हॉटपॉटची सगळी तयारी झाली. इथे आमचा hot pot शिजतोय.
इथे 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 इथे.
आम्हाला इंडक्शन नाही म्हणून आम्ही आता हा जुगाड केलाय, गावठी जुगाड. तर इथे आहेत हे चिकन मोमोज आहेत, हे व्हेज मोमोज आहेत, हे व्हेज काहीतरी आहे, हे मंचुरियन आहे, ग्रेव्ही मंचुरियन, आणि हे आमची किमची आहे.
चिकन मंचुरियन आहे, ग्रेव्ही मध्ये,
ते झाले. आणि हे आमचे नूडल्स आणि हा आमचा सूप बेस बनवलाय.
आणि हे आम्ही असते.
इतका मस्त झालाय सूप बेस. आणि हे आम्ही सगळे. हाय मनू, फर्स्ट टाइमचा एक्सपिरियन्स आहे आमचा. हॅलो बाबा, तुम्ही खाणार आहात hot pot?
हॅलो. ही आगाऊ मुलांची पार्टी सुरू आहे.
छान थंडी पडली असल्यामुळे आम्ही आमचा hotpotचा सेटअप सगळा अंगणामध्ये केला होता.
चॉपस्टिक वापरता येत नाही.
नाही यूज करता येतात बट
म्हणून सरळ मी चमचा घेतलाय.
यूज करता येतात बट ते स्लाइस सरकतोय मैदा.
hotpot कसं झालंय
तुला काय करायचं आहे?
मुनू? hotpot कसं झालाय?
बेस्ट.
मला विचारलं.
काका, hotpot कसं झालाय?
एकदम मस्त. आणि प्रत्येक वर्षी अशी पार्टी व्हावी.
सर्व जेवण झाल्यानंतर आम्ही तुळशीच्या लग्नासाठी निघालो. याआधी देखील मी तुळशीच्या लग्नाचा व्लॉग अपलोड केला आहे, नक्की पहा.
मुनू काय करतेस? कुठे चाललीस?
तुळशीच्या लग्नाला हे बघ
असे कपडे घालून?
चालतं, जेवण बिवून लग्न आहे. हे बघ, हे मंगलाष्टका माझ्या पप्पांनी पाठवलं.
चल चल, तांदूळ तांदूळ द्या.
चालू द्या.
इथं पुढं जातो महाराज तो काय आहे ना, तो आहे हो.
जा.
वरती वरती जरा नवरा नवरी दिसतायत कशी दिसतायत कशी.
दिसतात.
हा.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकम्.
चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरां जडसंस्थिती गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलं सावधान.
लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते अत्यंत सुमुहूर्त
सावधान.
इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन शुभमूर्त सावधान. लक्ष्मण नारायण चिंतन शुभमूर्त सावधान. ब्रह्म सावित्री चिंतन शुभमूर्त सावधान. उमा महेश्वर चिंतन शुभमूर्त सावधान. पती लग्न सावधान.
तर असा होता आजचा दिवस. याचबरोबर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, पण त्याआधी शेवटचा व्हिडिओ नक्की पहा.
We Abra Kadabra Bariko.